आपण सगळेजण वॅक्सिन घेतो, बरोबर? म्हणजे इंजेक्शन, प्लस सुई असते. त्या सुईला बघून आज पण काही लोकांना भीती वाटते. लहान मुलं तर घाबरताच, का मोठी मुलं लकी माणसं देखील घाबरतात, राईट? खरं तुम्हाला माहिती आहे का, ह्याच्या आधी एक म्हणजे विदाऊट निडल म्हणजे सुई विरहित पण एक इंजेक्शन होतं. येस, बरोबर ऐकलात तुम्ही. आज मी तुम्हाला सांगते कसं काय ते. एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नासमध्ये डॉक्टर रॉबर्ट ए हँगसन हँगसन यांनी हे इंजेक्शन तयार केलं होतं. त्याचं नाव होतं JetInjector. येस, ह्याच्यामध्ये काय होतं, सुई नव्हती आणि त्याच्यामध्ये जे मेडिसन होतं म्हणजे जे लिक्विड होतं ते प्रेशरने आपल्या बॉडीमध्ये इंजेक्ट केलं जायचं. ओके, त्याच्यामुळे लोकांना ना सुईची भीती नसायची. पण झालं असं की प्रत्येक गोष्टीचे फायदे पण असतात तसे तोटे पण असतात. या इंजेक्शनमुळे काय झालं, भले सुई नव्हती खरं ज्या ठिकाणी जे म्हणजे प्रेशर द्यायचा त्या ठिकाणी आपल्या बॉडीला सुजन व्हायची, स्वेलिंग व्हायची आणि कधी समजा त्या स्वेलिंगला काही लागलं तर तिथे जखम होण्याची पण शक्यता असायची. त्यामुळे ह्या हे इंजेक्शन जास्त काही जसं म्हणजे ह्याचा काही जास्त प्रचार झाला नाही. पण पूर्वी त्या काळामध्ये एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पन्नास ते साठ ते सत्तरपर्यंत ह्या इंजेक्शनचा वापर बऱ्याच प्रमाणात केला जायचा. पण कुठे कुठे हळूहळू जेव्हा कळलं की हे इंजेक्शन वापरल्यामुळे आपल्या जीवाला धोका आहे आणि ह्याच्यात काही म्हणजे सेफ्टी नाही आहे, त्यामुळे हे इंजेक्शन बंद झालं. ह्या इंजेक्शन थोडाफार वापर मेडिकल लाईनमध्ये थोडाफार प्रेशर, औषधांच्या प्रेशरच्या ह्याच्यासाठी केला जातो, खरं आपल्या बॉडीवरती केला जात नाही. आज आपण नॉर्मल इंजेक्शन वापरतो म्हणजे निडलवालं. तर अशाच वेगळ्या माहितीसाठी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.